तर जय महाराष्ट्र पब्लिक. तर आज आम्ही आलो होतो मांगीतुंगीला. तर म्हटलं 2025 सुरू होतंय, तर आपण भगवान पार्श्वनाथांचे दर्शन वगैरे करून स्टार्ट करू. दर्शन वगैरे केलं, त्यानंतर पप्पा व मामा त्यांनी एकमेकांना शुभेच्छा वगैरे देऊन टाकले 2025च्या. तर पब्लिक, आपल्या संपूर्ण इन्स्टा फॅमिलीला 2025च्या या नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर भावांनो, सकाळी उठून वगैरे एकदम आंघोळ वगैरे करून आम्ही निघालो मांगीतुंगीचे दर्शन करण्यासाठी. तर इथं नवग्रह नवदेवताचं दर्शन वगैरे केलं. त्यानंतर आम्ही गेलो मेन मांगीतुंगी, जिथं मूळ नायक पार्श्वनाथ भगवान जी होते, तर त्यांचं दर्शन वगैरे केलं. त्यानंतर त्यांचा अभिषेक वगैरे पाहिला. अभिषेक पाहून तर खूपच भारी वाटलं.
तर आता आम्ही चाललो होतो ऋषभनाथ भगवानचे दर्शन करण्यासाठी. तर आता संपूर्ण फॅमिलीला घेऊन आम्ही चाललोय.
तर भावांनो, आम्ही आता चाललो होतो भगवान ऋषभनाथांचे 108 फुटाचे गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड झालेल्या प्रतिमेचे दर्शन वगैरे करण्यासाठी. तर तुम्ही देखील आपल्या या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा बरं का. तर भावांनो, या प्रतिमेचं वैशिष्ट्य असं आहे की ही अखंड पाषाणमधून बनवलेली गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये हिचं नाव देखील गेलेलं आहे. तर म्हटलं आपण हिचे दर्शन तर केलेच पाहिजे ना. तर दर्शन वगैरे करून घेतले भगवान ऋषभनाथांचे, खूपच भारी वाटलं. तर नवीन वर्षाचा अभिषेक देखील आम्हाला पाहायला भेटलं, ते देखील अभिषेक वगैरे पाहून घेतलं. त्यानंतर आम्हाला पंडितजी तिथले माहिती वगैरे सांगत होते. तर भावांनो, तुम्हाला आजचा आपला छोटासा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि हा तेवढं जाता आता उद्या पडायला फॉलो देखील करा बरं का.
बोलो ऋषभनाथ भगवान की जय.
मांगीतुंगी सिद्ध
क्षेत्र की जय.
रामचंद्र हनुमान सुग्रीव भगवान
की जय.